राहिला परभणीतल्या पुतळ्याच्या अनुषंगानं आम्ही तिथं काही जागा नगरपालिकेला दिलेली आहे. नगरपालिकेत ठराव घेताना शिवसेनेनं त्याचं सूचक म्हणून शिवसेनाच आहे त्याच्यात चंद्रकांत शिंदे नावाचा आमचा नगरसेवकाने त्यावेळेस त्या जागेची मागणी केली. भगवानराव वाघमारेने त्याचं अनुमोदन केलं, सूचक अनुमोदन दोघांनी केलं. ठराव 2022ला मंजूर झाला आहे. परंतु मला परवा कळालं की आदरणीय बोर्डीकर साहेबांनी येऊन काहीतरी उद्घाटन केलं. आम्ही म्हणलं ठीक आहे, आता भारतीय जनता पार्टीचेच नेते मामा उद्घाटन करायला बोलवणारे भारतीय जनता पार्टीचेच आणि विरोध करणारे बी भारतीय जनता पार्टीचेच, आम्ही कोणाला म्हणायचं? जगजाहीर सांगायला, लपून नाही छपून नाही, जे घडले ते सांगितलं. पण मी म्हणलं आता ह्यांचं ह्यांना चाललंय तर आपण कशाला मध्ये हस्तक्षेप करायचा आहे, म्हणून मी एका शब्दानं बोललो नाही. शेवटी राजकीय व्यक्ती काही गप्प बसत नसतात, आम्हाला बी अस्तित्व असते, आम्ही समाजासाठी काही करतो तेव्हा आम्हालाही वाटते की बा आमचा मान सन्मान आम्हाला मिळावा. स्थानिकला आमदार साहेब आहेत त्यांना वाटते त्यांचा त्यांना मिळावा. पालकमंत्र्यांना उद्घाटन केलं असतं तर आम्हाला अभिमान वाटला असता, बा ठीक आहे त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्या वडिलांनी उद्घाटन केले तरी आम्ही म्हणलं चलायला चलू द्या, समाजाला मान्य आहे तर आपण कशाला त्याच्यामध्ये खोडे घालायचे. परंतु जेव्हा जागा द्यायची वेळ आली तेव्हा ह्याच उद्घाटन करणाऱ्यांनी का जागेची भूमिका देताना स्पष्ट केली नाही, हे माझा आरोप. मामा तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत तुम्ही, तिथं जेवढी जागा आहे ती जागा सगळी अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याला मिळाली पाहिजे, स्मारकाला मिळाली पाहिजे, ह्या मताच्या आम्ही आहे. ज्या दिवशी माझ्याकडं भारतीय जनता पार्टीचे सगळे आपले धनगर आणि समाजातली मंडळी आली की बाबा हे पुतळ्याचा असा असा विषय चाललाय आणि तो विषयांतर व्हायला लागले की 3 गुंठे जागा फक्त देऊ केली आहे, ती बी रोडच्या बाजूला. मी म्हणलं असं का? ठरावात असा कुठलाही उल्लेख नव्हता की इथं 3 गुंठे द्यावी का 7 गुंठे द्यावी. इथं फक्त स्टेडियममध्ये जाण्याच्या मुख्य रस्त्याच्या उजव्या बाजूची जागा. मग आता तिथं भारतीय जनता पार्टीच्याच एका नगरसेवकाचं तिथं अतिक्रमण आहे. मग जर नेत्यांनी जर ठरवलं की बाबा इथं समाजाचा विषय आला आहे आणि अहिल्यादेवी होळकरांचं इथं स्मारक होतंय, तू आपलं पसारा गुंडाळ इथून उचल, हे म्हणायचं धाडस कोणाला पाहिजे? पण जपून जपून का वागायचं, उजागर वागलं पाहिजे मी या मताचं. मग जेव्हा माझ्याकडे सगळं समाजातलं शिष्टमंडळ आलं त्यावेळेस मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं आणि आजही तुम्हाला ह्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आश्वासित करतो की त्या ठिकाणची पूर्ण जागा अतिक्रमण मुक्त करून तुम्हाला दिल्या जाईल, हे आपल्याला या ठिकाणी जाहीर करतो.
शेवटी आता महानगरपालिकेकडून तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर प्रेशर वापरून जागा घ्यायची आहे. रिकामं करायचं काम माझं राहील. सध्या न्यायालयीन सुट्ट्या असल्यामुळं 9 तारखेपर्यंत कोर्टाला सुट्ट्या आहेत. 9 तारखेला कोर्ट सुरू होणार आहे आणि ज्या दिवशी 9 तारखेला कोर्ट सुरू होईल त्या दिवशी मी आयुक्तालाही सांगितले की अगोदर ते अतिक्रमण काढायचं, कारण ती मुळात जागा ही पार्किंगची आहे आणि तिथं अतिक्रमण ते होऊ शकतच नाही. परंतु तरी देखील चाललंय, पण ह्या वेळेस ते राहणार नाही. फक्त तुम्ही लढाई लढताना सगळ्याला विश्वासात घेऊन, सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन त्या ठिकाणचा लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे. ती कोणाची एकट्याची बांधिलकी नाही. अहिल्यादेवी होळकरांचं एवढं योगदान आहे की ते समाजापुरतं मर्यादित असू शकत नाही. त्या सगळ्या समाजाला हेवा वाटावा असं त्यांचं योगदान आहे. त्यामुळे ह्या जयंतीच्या अनुषंगानं ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये पुढाकार घेतला आहे त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि परभणीतल्या अहिल्यादेवींच्या स्मारकासाठी जे काही तिथे लागणार आहेत त्यासाठी जे काही माझा वाटा असेल, जी काही मला त्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं जे आदेश दिल्या जातील त्या आदेशाचं पालनसुद्धा करण्याची नैतिक जबाबदारी खासदार म्हणून माझी असेल, एवढं आपल्याला ह्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व समाज बांधवाचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, आयोजकांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा सर्वांना 300व्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी आयोजकांनी मला बोलवलं, माझा उचित सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.